आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. देणगीसाठी गुगल पे क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्याण्णव एक्क्याण्णव शून्य सात च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी.
परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ पाहलेल्या निवडणुकीसाठी आपण अर्ज भरलेला आहे.
हा. हो, भरलेत.
कुठल्या गणातून भरला, कुठल्या गटातून भरला आहे?
करंजे बत्तीस.
आपल्या समोर विरोधी कोण आहे?
अजूनही कोण त्याचं जाहीर झालेलं नाही.
काय मत मागायसाठी जाहीरनामा काय आहे?
आमचा जाहीरनामा, आम्ही जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही योजना आहेत, त्यांचे जे काय योजना असतील ती लोकांच्यापर्यंत घेऊन पोचवण्याचे आम्ही काम करणार आहे.
आपण किती वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहात?
आपण गेले पाच वर्ष झालं आम्ही भारतीय जनता पक्षाचं आम्ही काम करतो.
आतापर्यंत पार्टीने आपल्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे ते पूर्ण निष्ठेने पार पाडलेली आहे?
हो. हो, निष्ठेने. आम्हाला तालुका चिटणीस आणि आता तालुक्याचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष असं आमच्याकडे दोन पदं दिलेले आहेत. या पदाची जबाबदारी गंभीर व्यवस्थित पार पाडलेली आहे.
तानाजी भीमराव पाटील. मी जे करंजे जिल्हा परिषद गण व बलवडी खानापुरी एकतीस या गणातून या गणातून पंचायत समितीसाठी अर्ज भरत आहे. मी भाजपतर्फे अर्ज भरत आहे आणि जी काही विकास काम आहे ते जसं गाव लेवल आमच्या बलवडी खानापूर जसा विकास केला त्याच पद्धतीने आमच्या गटातील आम्ही सर्व भाजपच्या सहकार्यातून मान्य गोपीचंद पडळकर व वैभवदादा पाटील यांच्या सहकार्यातून आम्ही ह्या भागाचा विकास करणार आहे. त्यासाठी माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे.
आपली पार्श्वभूमी काय असणार आहे?
लढायचं आहे आपल्याला, काय ते विरोधकाचा त्याचा काही विषय नाही, आपल्याला लढायचं आहे, पार्टीसाठी काम करायचं आहे एवढंच. आणि जे काय आपल्या योजना मनात असतील ते आपल्या मनात राहिलेल्या योजना आहेत त्या आपण पार्टीच्या सहकार्यातून आणि आपण आपण पूर्ण करणार आहे. तिथले स्थानिक लेवलचे अध्यक्ष असतील, सचिन शेठ असतील, सचिन भाई असेल किंवा मोहित पिंटू शेठ असेल, आणि आमच्या गणातील जे जे गणातील सीटा आम्ही मी लढणारच आहे. बाकीच्या करंजे आणि जिल्हा परिषद सीट आहे त्याच्यासाठी बी आम्ही अहोरात्र कष्ट करून ते सुद्धा तिन्हीच्या तिन्ही सीटा कशा येतील पार्टीच्या त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
पहिल्यांदाच करत आहे.
पहिल्यांदाच करत आहे पंचायत समितीसाठी. पूर्वी मी ग्रामपंचायतमध्ये काम केलेलं आहे वीस पंचवीस वर्ष, ते कामाचा अनुभव आहे, त्याच जोरावर आपण पंचायत समितीचं सुद्धा काम करणार आहे.
आपण निवडून आल्यानंतर काय अं, करणार आहे?
जे गावातील जे समस्या, स्थानिक समस्या असतील ते आपण पुरेपूर त्यांच्या समस्या निराकरण करायचं काम आपण करणार आहे.
शाळा, आरोग्य व्यवस्था याच्यासाठी काय
आरोग्य, शाळा, स्थानिक जे रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, जे आरोग्याच्या सेवा आहेत, जसं आम्ही आता आमच्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स आहे, कचरा गाडी आहे, ते हे जे सोयी करून मी ठेवली ते गावात बलवडीत, त्याच पद्धतीचं आमच्या गणात, आपल्या गटात ह्या सोयी सर्व लोकांना आपण उपलब्ध करून देणार आहोत. लोकांच्या समस्या आहेत त्याच आपल्या समस्या समजून आपण काम करणार आहोत.
भारतीय जनता खानापूर विटाच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करत आहोत. त्याचा आज हा दुसरा दिवस आहे. काल आम्ही भाळवणी जिल्हा परिषद गटातून नितीन शहाजीराव जाधव यांचा जिल्हा परिषदेचा अर्ज दाखल केलेला आहे आणि आज खानापूर पैकी करंजे गणातून शिवाजी धोंडीराम माने यांचा पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि बल्लवडी गणातून श्री तानाजी पाटील यांचा व व सिद्धेश्वर पाटील यांचा आम्ही पंचायत समिती गणासाठी अर्ज दाखल केलेले आहेत आणि उद्यापर्यंत आम्ही सर्व पंचायत समितीचे गण आणि जिल्हा परिषदेचे गट याचे संपूर्ण अर्ज उद्या तीन वाजेपर्यंत दाखल करणार आहोत. त्याप्रमाणे आमची पक्षाची भूमिका आणि प्रोसेस चालू आहे.
आहे का?
उमेदवार आहेत, परंतु ते अर्ज आम्ही उद्या दाखल करणार आहे.
उद्या करणार.
हा, उद्या करणार आहे.
अं, आता जर बघितलं तर आता आळसंद गटातून अं, हिम्मत भाऊनी आता अर्ज केलेले आहेत, तर तुमचे उमेदवार नितीन राजे आहेत, तर काय वाटते तुम्हाला त्यांच्याबद्दल?
हां हां नितीन राजे यांचा विजय होईल असं आम्हाला वाटते, कारण होतकरू आहे, पहिल्यापासून या सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम केलेलं आहे. त्यांच्या आईसुद्धा ह्याच्या अगोदर पहिला म्हणजे सरपंच होत्या आणि ह्याच्या अगोदर मागच्या बारी त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवलेली आहे त्यांच्या मंडळीने, त्यामुळे तो अनुभवी माणूस आहे, विजय होईल असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही काय त्यांना मदत करणार, कशी ताकद देणार?
काय नाही, आम्ही पडळकर साहेबांच्या माध्यमातून किंवा वैभवदादा असतील, चंद्रकांत दादा असतील, आमच्या पक्षाच्या वतीने जे काय असेल तो विकासाचा अजेंडा जे असेल तो आम्ही त्यांना ताकद देणार आहे.
तुमचा विषय काय असणार आता प्रचाराचा?
प्रचाराचं जी पक्षाची भूमिका आहे की गल्लीपासून दिल्लीपर्यंत पक्षाचं जे विकासात्मक धोरण आहे ते आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.